अफरोज हमीद शेख ही महिला राहण्यास सिव्हिल हॉस्पिटल येथे भीक मागून उदरनिर्वाह करते. या महिलेने आतापर्यंत बारा ते तेरा अत्याचारांचे गुन्हे दाखल केलेले असून ही महिला किरकोळ वाद झाला किंवा लोकांना ब्लॅकमेल करून पैशाची मागणी करते. रस्त्यावरून लोकांना लिफ्ट मागणे, गाडीवरून उतरून पैसे मागणे आणि पैसे नाही दिल्यास अत्याचारांचे गुन्हे दाखल करण्याचे धमक्या देत प्रत्येक एक एक गुन्ह्यात पाच ते सहा व्यक्तींचा समावेश प्रत्येक केसमध्ये ही महिला दाखवते. अशा प्रकारे तिने पंचवीस ते सव्वीस हिच्यावर अत्याचार केला असे दाखवून ही महिला धडधडत खोटे गुन्हे दाखल करते. त्याच्यामुळे अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत. अत्याचारांचा कलम महिलांच्या संरक्षणासाठी आहे, परंतु या महिलेचा तो व्यवसाय झाला आहे. तरी याची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणीचे निवेदन मोमीन समीना गफूर यांनी पोलीस अधीक्षक यांना दिले आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही एस पी ऑफिसला आलो होतो एक निवेदन देण्यासाठी. नगर शहरामध्ये धडाधड तीनशे शहात्तर सारखे गुन्हे दाखल होत आहेत. त्याच्यामध्ये पोलिसांना एकच विनंती की याची शहानिशा केल्याशिवाय एवढे मोठे गुन्हे दाखल करू नका. याच्यामुळं चांगल्या प्रतिष्ठित लोकांच्या इज्जतीला, त्यांच्या प्रतिष्ठेला धक्का लागतो. एक अफरोज शेख नावाची महिला आहे, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये राहते. लिफ्ट मागणार, लिफ्टमधून गाडीमध्ये बसून जाणार, पुढं गेलं की त्याला गाडी थांबवणार, पैसे दे नाही तर तुझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करील, किरकोळ कारकोळ पैशांसाठी. अकरा एक एक केसमध्ये तिने आतापर्यंत अकरा ते बारा केसेस तीनशे शहात्तरच्या किंवा बलात्काराच्या दाखल केलेल्या आहेत पोलीस स्टेशनला. आणि एक एक केसमध्ये ती दहा दहा बारा बारा लोकांची नावं घेते. आणि तीनशे शहात्तरचा किंवा बलात्काराचा गुन्हा दाखल करणं इतकं सोपं झालंय की कुठलंही कारण काढायचं, कुठलाही किरकोळ वाद झाला की एवढा गंभीर गुन्हा दाखल करायचं. पोलिसांना फक्त एकच विनंती की सी डी आर, लोकेशन, बाकीच्या गोष्टी शहानिशा केल्याशिवाय तुम्ही एवढ्या गंभीर लेवलचा गुन्हा दाखल करण्या अगोदर एकदा विचार करा. सचिन जाधव सारख्या एवढ्या प्रतिष्ठित, एवढ्या मोठ्या लोक माणसाविरुद्ध हा गुन्हा दाखल होणं, त्यांच्या विरुद्ध देखील अत्याचाराचा गुन्हा दाखल झालाय. असले खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई करा. आणि एवढ्या प्रतिष्ठित व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल होणं म्हणजे ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि काही लोकांचा हा व्यवसाय झालाय, ब्लॅकमेलिंग टाईप, कुठले तरी गुन्हे एखाद्या व्यक्तींना किंवा काही लोकांना टार्गेट करायचं, पैसे पाण्याच्या मोठ्या मोठ्या मागण्या करायचा, तीनशे शहात्तर सारखे गुन्हे दाखल करील म्हणून पहिलं ब्लॅकमेल करायचं, तो गुन्हा दाखल झाल्यानंतर कॉम कॉम्प्रोमाइजला परत पैशांच्या मागण्या करायच्या. आणि हा त्यांचा व्यवसाय झालेला आहे ब्लॅकमेलिंगचा. काही लोकांनी त्या अत्याचाराचा गुन्हा हा महिलांच्या संरक्षणासाठी दिलेला आहे, पण संरक्षण सोडून, संरक्षण गेलं तेल लावत, संरक्षण सोडून महिलांचा हा एक पार्ट टाइम जॉब किंवा व्यवसाय झालेला आहे. अशा कितीतरी महिला आहेत आणि यांच्या विरुद्ध पोलिसांना, एस पी साहेबांना आम्ही तेच निवेदन दिले. एवढ्या महिला आलो आणि आम्ही निवेदन हेच दिले की यांच्या विरुद्ध काहीतरी कारवाई करा. जर निष्पन्न नाही झालं झालं तर तुम्ही नक्की कारवाई करा, पण नाही निष्पन्न झालं तर त्याचं काय नंतर त्याची प्रतिष्ठा, त्याची इज्जत ती पणाला लागली, त्याचा संसार उद्ध्वस्त झाला. काही काही लोकांच्या बायका, नऊ फॅमिली सगळी उद्ध्वस्त, म्हणजे मुलं बाळं बायका सगळे सोडून गेल्या, त्यांचं काय, त्यांची भरपाई काय, त्यांच्या इज्जतीचं काय? त्याच्यामुळे एकदा याच्यावरती विचार व्हावा आणि एवढे गंभीर गुन्हे दाखल करण्या अगोदर एकदा विचार व्हावा, एवढीच एक विनंती. धन्यवाद.